झोपड्यात राहणारा पाहुणा श्रीमंत भावाच्या घरी आला. भावाने एवढी सोय केली, गाडीच्या गादी, दुलई, एसी, उसी, उत्तम स्वयंपाक. आणि हे सगळं झाल्यानंतर सकाळी ज्यावेळेस पाहुणा उठला त्यावेळेस त्याने एका शब्दात सांगितलं, भाऊ येऊ का आता? तो म्हणला, नाही नाही दादा, तुम्हाला अजून दोन दिवस राहावं लागल. ते म्हणले, नाही जमणार. का? हे सगळं जरी वैभव आज पायापाशी, पण हे माझं, हे तुमचं आहे, त्यामुळं मला माझ्याच घरी जावं लागल. का? कारण त्याला माहिती हे माझं नाही. तसं वस्ती करासारखे राहा, आणि तसे जर तुम्ही राहिले तर दुःख होणार नाही. एक दृष्टांत सांगून जीवाचा प्रवास सांगायचा दहा मिनिटात. कसे राहा, संसार दुःख देत नाही, तसे राहा. तसे जर राहिले तर दुःख होणार नाही. मग कौरव होणार नाही. महाराज म्हणले दुःखच होणार नाही. आणि जर झालं तर केवळ तो प्रारब्ध भोग असेल. जोवरी प्राचीनाची दोरी, प्रारब्ध कुणालाही चुकवता येत नाही. मग तुम्ही काय करा तर त्या देवाचं चिंतन करा. एका जनार्दनी शरण ऐसे असता भय पवन, शरण जा देवाला आणि त्या संसारात पक्षासारखे वस्ती करासारखे राहा, संसार दुःख देत नाही. यावर एक दृष्टांत जीवाचा प्रवास दहाच मिनिटात सांगतो, थांबतो. ऐका, संसार दुःख का देतो? माझेपणाचा भाव आणल्यामुळं. याला एकच दृष्टांत, या पूर्ण पहिल्या कडव्यावरच बोललो, एकच दृष्टांत थांबतो. फक्त पहिल्या कडव्यावर बोललो, बाकीचे कडवे धावत्या वेगात सांगितले. ऐका काय झालं. असं गाव होतं तुमच्या गावासारखं, चौकून घरं होती, मंदात विहीर होती. जुन्या गाव आहेत मंदात विहीर येते, आड म्हणतात त्याला. आणि ते आड होते ना, आडावर काही माणसं बसले होते सकाळी सकाळी गप्पा करत. अचानक काही पोरं खेळत होते. दृष्टांत ध्यान देऊ नाही का, अभंगाचा महत्वाचा संदेश हा. आणि मग काय झालं, काही लहान लेकरं खेळता खेळता त्यातलं एक लेकरू त्या विहिरीत पडलं. विहिरीत पाणी होतं. जसं लेकरू पडलं तसं विहिरीवर बसलेल्या माणसानं पाहिलं, मागचा पुढचा विचार न करता भाऊ लगेच उड्या मारल्या चार पाच जणांना. कशाला? पोरगं वाचवायला, लेकरू वाचवायला. पण काही ना उड्या मारल्या. उड्या मारल्यानंतर वरचे म्हणतात पडलं कोणाचं पोरग, लेकरू पडलं कोणाचं? आता ते बुडात गेलं होतं, मेळ लागे ना. पण मग एक म्हणले, अहो ते सत्यभामाबाईचं आहे. कोणाचं आहे? सत्यभामाबाईचं. ऐका बरं का सगळे, दुःख सत्यभामाबाईचं आहे. आवाज झाला, अहो सत्यभामाबाईचा मुलगा पडला, सत्यभामाबाईचा मुलगा पडला. आवाज घरापर्यंत पोहोचला. सत्यभामाबाई सकाळी सकाळी उंडा भिजवत होत्या. उंडा भिजवता भिजवता कळालं की माझा मुलगा पडला. बाई रडतच बाहेर आली. अरे बापरे, अरे देवा रे, आता काय करू, कसं करू, काय करू, मोठ्या मोठ्या रडा लागली. तिला दहा बारा बाया धरायला, पाच कोण पाच कोण, सोडा मला सोडा, हा माझं लेकरू गेलं, माझं लेकरू पडलं, आता मी काय करू, कोणा माथं जगू, कसं जगू, देवानं असं नव्हतं करायला पाहिजे, मी का पावती फाडत नव्हते का, मी का वर्गणी देत नव्हते का, मी का दानधर्म करत नव्हते का, देवानं असं नव्हतं करायचं, आणि आमचंच घर उघडं होतं का, आणि बाकीचे घर का लावील होते का? सकाळी कळलं तुम्हाला. हा, अहो रडता रडता बाई खूप बोलली. आणि बोलत असताना बाया म्हणे, ऐक ना बाई, ऐक. नाही नाही म्हणले, मला जगायचंच नाही. स्वतः बाया लोटत होती. कशासाठी? तिलाही जीव द्यायचा, मुलगा नाही मग कशाला जगायचं. पण तेवढ्या टायमात ज्यांनी उड्या मारल्या होत्या त्यांनी त्या मुलाला बाहेर काढलं. ही रडत होती मोठ्या मोठ्या, सोडा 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 सोडा. दहा दहा बाया लोटत होती, दहा बाया लोटत होती, कोणाचं कोणाचंच ऐकना, मोठ्या रडत होती, ऐकत नव्हती. मुलगा वरी काढला पाण्यातल्या पाण्यात आणि मुलाला असं फिरवलं, मुलगा जिवंत होता. त्या ज्यानं फिरवलं ते म्हणतो, ए अरे हे सत्यभामाबाईचं नाही. म्हणजे मग हे गीताबाईचं आहे. काय म्हणलं ते? हे सत्यभामाबाईचं नाही, हे गीताबाईचं आहे. गीताबाईचं म्हणल्याबरोबर वरचा म्हणले, अरे अरे गीताबाईचं आहे, जिवंत आहे, काय ढवर. आवाज कोणाच्या कानावर गेला? बोला बोला. सत्यभामाबाईच्या. किती मा किती मावल्यान धरलं होतं? दहा. किती जण लोटत होती? दहा. दहा बाया लोटणारी बाई, तिला कळलं की मुलगा जो पडला तो माझा नाही, तो कोणाचा आहे? गीताबाईचा आहे. तिनं हात खाली केले आणि म्हणली, बाई मग <laughs> बाई देव देव का वाया जातो काय, आणि असं असतं काय? <laughs> मग गेली बाई घरी. माझा दृष्टांत संपला, मूळ सिद्धांतावर या. मला सांगा, हसत घरी गेली, ती मरायला चालली होती, काहून गेली घरी? कीर्तनच संपलं. बोला,
माझं नाही.
ते माझं नाही ना. बस एवढं ध्यानात ठेवा, हे आपलं काहीच नाही, आपण फक्त पक्षासारखे वस्तीकरासारखे आलो, एवढं ध्यानात ठेवा. आता दहाच मिनिटं घेणार आहे मी, फार महत्वाचे. हा, तुम्ही आतापर्यंत न ऐकलेलं कीर्तन ऐका. आता दहा मिनिटं कशासाठी? खरं तेरवीचं कीर्तन कशासाठी असतं हे ऐका. आता तेरवीचं कीर्तन हा जीवाचा प्रवास असतो. मग जीवाचा प्रवास का असतो? अजूनही सुद्धा बाबा आपल्या कीर्तनात आहेत, एवढं मला सिद्ध करायचं आणि थांबायचं. तेरवीपर्यंत येणार मी आता. जीवाचा प्रवास तेरवीपर्यंत सांगतो, सगळ्या विधी सांगतो तुम्हाला. पाच माणसं का ते मडकच का फोडायचंच का, येडाच का मारायचा, सांगू का नको? तुम्ही बोर झाले का? झाले असेल तरी दहा मिनिटं सांगणार आहे,
अर्धा घंटा.
दहाच मिनिटं घेणार मी, माझा टाइम बराबर तेवढाच आहे. ऐका, हा सांगावं लागतं विधी याची. हे गरुड पुराणाचा सारांश आहे. दोन मिनिटात ऐका आता. काय जीवाचा जन्म कसा होतो? आई आणि वडिलाच्या अन्नाचा विकार म्हणजे जीव. गुरुजी बरं का, हा जीवाचा जन्म कसा होतो, काय होतो ते सांगत नाही आता. जीव मरताना त्याची अवस्था काय असते ते सांगतो. जीवाचा ज्यावेळेस जन्म होतो, उदरामध्ये जो निर्माण होतो त्यावेळेस साडेसहा महिन्याचा असताना भगवंत त्याचा अंश त्या शरीरामध्ये टाकतो. ममय वंशो जीवलोके जीवभूत सनातन. हा अंश आपल्या कोणाचा आहे? त्याचा आहे. तो अंश येतो कुठून येतो, कुठून टाकला जातो? तो दहाव्या दारातून टाकला जातो. दहावा दार कुठे माहिती आहे तुम्हाला? चला जाऊ दे, मीच सांगतो. इथून लेकरू जन्माला आल्याबरोबर दरवाजा मोकळा असतो थोडा. त्या माझ्या आई ते लव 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 दरवाजा फिट्ट करतात. आता मरणाचा काळ आहे का? ज्या वेळेस माणसाला मरण येतं, पापी माणूस असेल तर त्याला तो काळ सौम्य स्वरूपात दिसतो, आणि पुण्यवान पुण्यवान असेल तर सौम्य स्वरूपात दिसतो, आणि पापी असेल तर अकराळ विक्राळ स्वरूपात दिसतो. भागवतात वर्णन आलेलं आहे. अजामिळाला तो काळ अकराळ विक्राळ स्वरूपात दिसला म्हणून तो घाबरलं. मी घाबरलो तसा माझा मुलगाही घाबरल, म्हणून त्याला त्या मुलाला आवाज द्याला, नारायणा अरे धाव.
कोणाला आवाज द्याला? मुलाला का त्या नारायणाला? भागवत भागवतात वर्णन आहे, खिशातलं नाही सांगायला लागलो. तो देव आला आजामेळासाठी. चला पुढं. हा, बरेच माणसं मरता मरता तांगडू करतात, आरडाओरडा करतात, काळ अकराळ विकराळ स्वरूपात. काही काही सहज झोपल्यावाने मरतात, समजून घ्यायचं पुण्यवान माणूस आहे. ऐका, बरेच म्हातारे गोंधळ करतात, आरडाओरडा करतात. माझा शब्द तुम्हाला वेगळा वाटेल. हा, ते बोलत असतात, त्या पादी त्या पादी, अरे बापू, अरे त्या पादी त्या पादी, असं करतात ते. बाकीचे म्हणतात काय झालं बाबा, त्या पान त्या पान, काय नाही, झोपा आता. त्याला काय दिसतो? काळ. आणि काळ आल्यानंतर जसा काळ जवळ येतो त्या घाबरतो, काळ पाश फेकतो आणि पाश फेकून जिथून प्राण आत गेलेला आहे तिथला दरवाजा उघडला जातो. हा दरवाजा उघडतो कोण? काळ. हा तीनच लोक दरवाजा उघडतात, एक योगी संत, दोन देव आणि तीन काळ. तीन लोकांव्यतिरिक्त हा दरवाजा कोणाला उघडला जात नाही. कोण कोण उघडला? योग्याने उघडला, संतांनी उघडला. दोनच नाव सांगतो, एकच सांगतो. चौदा वेळेस काळ न्यायला आला, वेळ कमी, चौदा वेळेस आला. चौदा वेळेस त्या महात्म्यानं योग साधनेच्या बळावर हा दरवाजा उघडला आणि आपला प्राण ब्रह्मांडात लपून ठेवला. त्या महात्म्याचं नाव चांगदेव. हा दरवाजा उघडला जातो योग्यानं. हा नंबर एक. नंबर दोन, मच्छिंद्रनाथानं गोरक्षनाथाला सांगितलं मला संसारिक भोग भोगायचा आहे. भोग काय आहे पाहायचा. गावातला राजा मेला, मी माझा प्राण काढतो, त्या राजा शरीरात टाकतो, तोपर्यंत माझं शरीर सांभाळा. मच्छिंद्रनाथ नवनाथामध्ये आलेलं कथा आहे. त्या शरीरात गेले आणि शरीरात गेल्यानंतर एक वर्ष संसारिक भोग घेतला पण वापस आले नाही. गोरक्षनाथाला वाटलं गुरु वापस येणार, विषय विषयांचा परिपाठ गोड परमार्थ लागे कडू कडू विषय होतो गोड निवासी झाला, म्हणून वापस येत नसतील, यांना जागा करणं गरजेचं आहे. चिमटा घेतला, पेटी घेतली कोण? गोरक्षनाथानं. आणि दारात आले कोणाच्या? त्या राजाच्या. आणि आवाज दिला. काय आवाज दिला? कोण आलं? त्या गुरुला. काय आवाज दिला? आवाज दिला, चलो मच्छिंदर गोरख आया. चिमटा बाजूला कडाल कडाल कन वाजल्याबरोबर धडाल कन जागे झाले. कोण? मच्छिंद्रनाथ. की हे आपलं नाही. तेव्हापासून ते लोक म्हणतात. परवा दिवशी आमच्या घरी एक दारात एक आलं ते पेटी घेऊन आणि ते मोठ्यान म्हणलं चलो मच्छिंद्र गोरख आहे. तसाच पळत आलो. मी म्हणलं येड्या, मी मच्छिंद्र नाही, तू गोरख नाही. हा चला ऐका, म्हणजे हा दर्जा योगी संत उघडतात. एक हा काळ उघडतो, काळानं पाश टाकला आणि सूक्ष्म देव बाहेर काढला. खाली पडला तो स्थूल देव. वाक्य ऐका, खाली पडला तो स्थूल देव खाली पडला. आणि स्थूल देव खाली पडल्यानंतर तो जो देव सूक्ष्म तो विलाप करायला लागला, सोडा मला, सोडा मला, सोडा मला, बघा माझ्या मुलं रडायला लागली, मुलगी रडायला लागली, बायको रडायला लागली, विवाही रडायला लागला, जवाई रडायला लागला, सोडा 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 सोडा, विलाप करतो. पण विलाप करत असताना काळ त्याला सोडत नाही. म्हणतो नाही गड्या, अरे चाल, नाही नाही म्हणले, बघा ना बघा ना बघा ना. आणि ऐका, विषयाला आसक्त असणारा जीव काळ सोबत येत नाही, मग काळ त्याला सोडून देतो. तो म्हणता सोडून देतो, हो सोडून देतो. सूक्ष्मदेहाला सोडल्याबरोबर सूक्ष्मदेव परत त्या स्थूल देहामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो, पण तोपर्यंत दरवाजा बंद होतो, त्याला आत जाता येत. मग तो म्हणतो अहो आत जाता येत नाही. काळ म्हणतो फक्त पाय आता.
तू फक्त पाहाय. आणि त्याला पाहण्यासाठी, त्याला वैराग्य निर्माण होण्यासाठी हे तेरा दिवस आहेत. किती? हा सगळा विधी जो आहे त्या जीवासाठी. बरेच लोक म्हणतात महाराज घ्या ना तिसऱ्या दिवशी उरकू. येड्याने करू नका, विधी पूर्ण करा. जर विधी चुकला तर आहा कटकटा करती पितरे, शाप देतात ते. आणि मग शाप रूपानं मग पितृदोष होतो, घरात धान्य राहत नाही, पैसा राहत नाही, किरकिरी वाढती. मग विद्वान माणसाकडे जाता, काय झालं महाराज? म्हणजे पितृदोष आहे. मग काय करू? म्हणजे वय नाशिक. तिथं जाऊन एवढ्या बेजाऱ्या केल्यापेक्षा इथं करा ना.
माँ बाप का आशीर्वाद लेना रे बाबा, माँ बाप का आशीर्वाद ले लो, जिले बाप को रोटी न दियो मरे बाप पच करियो. मुठ भर चावल घर पे लागे, हरे कौवा बाप बुलैयो रे, अनाड़ी दुनिया भजना बिना कैसी करियो.
वा, ऐका, हा सगळ्या विधी करावा लागेल तुम्हाला. हा? सगळ्या विधी करावा लागेल. ऐका, विधी का करायच्या आता या सगळ्याचं पटपट उत्तर सांगणार तुम्हाला, ध्यान देऊन ऐका. ऐका काय सांगितलं मी. मग त्या जीवाला दाखवण्यासाठी या सगळ्या प्रक्रिया गुरुजी आता ऐका, ध्यानात ठेवा. पहिली प्रक्रिया, जीवाला तो काय म्हणतो, बघ बघ काय झालं तर. पहिली प्रक्रिया, आता तुमच्याकडे आमच्याकडे काही बदल असेल पटपट बोला, तुम्ही बोलसाल तर वेळेत होईल. काय पहिली प्रक्रिया काय? त्या माणसाला बसवल्या जातं, आमच्याकडे त्याला खुटवणे म्हणतात, त्याला मराठीत थांबवणे म्हणतात. तुमच्याकडे बसवतात का झोपवतात? त्याला बसवणे म्हणजे खुटवणे म्हणजे थांबवणे. काय म्हणतो, काय पळपळ करायला लागला तो, कधी वयाजवळ कधी जवळजवळ, का त्याजवळ दे, कोणाजवळ? जीवाजवळ दे, सूक्ष्म देह आहे त्याजवळ. हा, अंतकरण सोबत आहे त्याच्या, त्यामुळे मन, बुद्धी, चित्त, अहंकार, सगळ्या आठवणी, प्रेम, आपुलकी सगळं आहे त्याजवळ. ऐका, आणि मग ते फिरत राहतं. काळ म्हणतो थांब रे, अरे घरच्या लोकांनी तुला थांबवलं, ऐक ना आता, बघ ना पुढं काय. आणि मग पुढचा विधी, त्याला स्नान घातले. आता स्नान घालता घालता सगळे म्हणतात शेवटचं स्नान आहे. काळ म्हणतो बघ मी नाही म्हणलो, तुझ्याच घरचे म्हणतात शेवटचं स्नान आहे, चाल वेळ व्हायला लागला, लोक बोर होतील, हा? चाल चाल म्हणल्यानंतर तरी तू येत नाही. एवढं सोपं नाही वैराग्य व्हायला. हा, चाल होत नाही. आणि मग म्हणतो बघ, त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया आहे काय, हा, अंगावरचे सगळे दागिने काढले जातात. चांगले जर लेकरं असतील तर म्हातारीचे दागिने प्रेमानं काढतात, जर भंगार असतील तर बरेच भंगार लेकरं आहे ना म्हातारीचे कान तोडले. हा? हा. आणि मग काळ म्हणतो बघ, यमाची हाती बांधोनिया देती भूषणे ही घेती काढून या. काळ म्हणतो बघ, अरे मी नाही बांधलं, मी तर सोडलं भल्या माणसा, तुला बांधून दिलं कोण? ज्यांच्यात तू गुतला, जे माझं माझं म्हणा लागला त्या लोकांनी बांधलं तुला, चल तरी येत नाही ते. मग मग पुढची तयारी, पुढं मडकं खांदे किती किती जण असतात नेणारे तुमच्याकडं? ते मडकवाला सांगा ना, पाचव्या शिवाय मिळणार नाही, एखादा नाही आला चालेल, हे पाच लागतात. पाचच का? याचं कारण हा देह आणेला पाचाचा उसना. उसना किती जणांकडून आणला? पाच जणांकडून. मग द्यायला किती लागल? म्हणून ते पाच, म्हणून ते पाच जण आहे. ऐका, म्हणून ते पाच जण आहे, ते पाच जण न्यायला. आणि मडकच का? त्यांचं काय म्हणतात तुमच्याकडे त्याला? चला नाही कळलं तरी हो म्हणा आता. मडकं, हा ते मडकं का? ते मातीचं आहे. मातीचं का? कारण शरीर हे पृथ्वी तत्वापासून बनलं आणि पृथ्वी तत्वात जाणार म्हणून माती. हो माती कहे कुम्हार से कब तक रोंदे मोय, एक दिन ऐसा आएगा मैं रोंदोगी तोय. अरे मातीत जायचं म्हणून पुढं मातीचं मडकं, हा एक सिद्धांत, एक महत्वाचं उदाहरण. आणि दुसरं, जन्म झाल्याबरोबर वयस्कर म्हाताऱ्या मंडळीला माहिती आहे, जन्म झाल्याबरोबर मडक्याचं काम पडतं, सगळी घाण मडक्यात टाकावं लागती, म्हणून सुरुवात मडक्यापासून शेवट मडक्यापासून. चला चला पुढं चालू का आता? हा, चला पुढं पुढं. मग स्मशानभूमीत गेलो आपण. आणि स्मशानभूमीत जात असताना जीवही संघच फिरतो, कधी या खांदेकराजवळ, कधी त्या खांदेकराजवळ. तिथे गेल्यानंतर पहिला प्रक्रिया आहे, पाणी पाजतात. पाणी पाजलं की मुखाग्नी देतात. मुखाग्नी देणारा प्रेमाचा असतो. काळ म्हणतो बघ, ज्याच्यासाठी तू जीवाचं रान केलं भल्या माणसा, त्यानंच पेटवलं, चाल रे माझ्यासोबत, तरी ते निघत नाही कुठे. ऐका. आणि मग मग काय होतं, मग ते मडकं उचलल्या जातं, त्यात पाणी टाकले जातं आणि काळ पळणाऱ्या जीवाला हातात धरतो, म्हणतो बघ आतापर्यंत तू पाहिलं नसेल तर काय झालं, हा डेमो आहे, बघ काय झालं सगळं. आणि ते उदाहरण काय झालं, अरे म्हणले ते मडकं म्हणजे शरीर, वाक्य आहे का, मडकं म्हणजे शरीर, पाणी म्हणजे प्राण. जोपर्यंत मडक्यात पाणी रूपी प्राण आहे तोपर्यंतच मडक्याला किंमत. म्हणले मग काय झालं, काळ म्हणाला काय नाही झालं. दगडाला काय म्हणतात तुमच्याकडे त्या? खडा, वखऱ्या, आसमा, काय म्हणतात? खडाच म्हणतात. चला खडा तर खडा, मला काय खडा, तो खडा म्हणजे काळ. काय काळ म्हणतो बघ काय झालं, तो काळ आला आणि शरीर रूपी मडक्याला त्यानं काय केलं, छेद पाडला. आणि छेद पाडून शरीरातलं त्या काळानं काय काढलं, पाणी नका म्हणू, प्राण म्हणला मी त्याला, प्राण काढला. या कोपऱ्यातून दिसत नाही, या कोपऱ्यात पाय, या कोपऱ्यात पाय, या कोपऱ्यात पाय, शरीर रूपी मडक्यातला प्राण गेला. हे शरीर आता काहीच कामाचं राहिलं नाही, हे म्हशी सोडू शकत नाही, हे वावरात जाऊ शकत नाही, हे स्वयंपाक करू शकत नाही. म्हणून सर्वांच्या साक्षीनं या शरीराला मी कुठं टाकतो, पुढं का मागं बोला हो, तुम्ही ते जाऊन नुसते बघता तंबाखू चोळता का? पाहिलं पाहिजे कधीतरी काय चाललं तर हे पाहिलं की कळलं पाहिजे. हा, मी काय करतो, आमचे वडील आहेत, आमची आई आहे, यांनी आमच्यासाठी सगळं केलं, पण आता हे यांच्यात या मडक्यात काय नाही राहिला, प्राण नाही राहिला, प्राण.